भारतीय जनता पार्टीचा एक काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षानं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 31 मेच्या जयंतीच्या दिवशी 300वी जयंती संपूर्ण देशामध्ये साजरी होत असताना मी चोंडीच्या कार्यक्रमाला उपस्थित असताना त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून आमची घोषणा होणं ही फार भाग्याची गोष्ट आहे. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब असतील आणि जिल्ह्यातील सर्वच आजी माजी पदाधिकारी नेते मंडळी यांनी जी जबाबदारी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर टाकली, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीमय वातावरण आपण करू. धन्यवाद.
जो मानस समाजाचा या जिल्ह्यामध्ये आहे, आम्ही सर्वजण लढा लढत आहोत. आता ते सक्सेस झाला, पण ज्या खासदारांनी काल परवा आमच्यावर टीका केली खासदार साहेबांनी की भाजपचे लोक याच्यामध्ये राजकारण करायले, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, खासदार साहेब तुम्ही या जिल्ह्यामध्ये दोनदा आमदार होतात, दोनदा खासदार होतात, तुम्हाला का नाही सुचलं की अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये झालं पाहिजे? आमच्या डोक्यामध्ये आयडिया आली समाज बांधवांच्या, आम्ही आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेबांच्या हाताने त्या जागेचं उद्घाटन केलं. या जागेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सन्माननीय खासदार साहेबाला नाही बोलल्यामुळं त्यांचं पोट दुखलं. त्यांनी या अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकामध्ये राजकारण केलं, जाणून बुजून अडथळे आणण्याचं काम केलं. आणि दुसरा एक विषय म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणला काही जण म्हणाले की बोर्डीकर परिवाराची पार्टी. भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्ह्याला कोर कमिटी असते, प्रदेशाला कोर कमिटी असते, असं काही नाही. आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे यांनी मागील 5 वर्षामध्ये चांगलं काम केलं. त्यांच्या कामाची पद्धत पाहून हा जिल्हा कुठेतरी भाजपनं पहिले दुर्लक्षित केला होता. या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढली पाहिजे आणि एक महिला चांगलं काम करतात म्हणून त्यांना पक्षानं राज्यमंत्री केला आणि पालकमंत्री पद सुद्धा बऱ्याच दिवसानंतर परभणीला हक्काचं दिदीच्या रूपानं पालकमंत्री पद मिळालं. आता दिदीची काम करण्याची पद्धत चांगली आहे, सर्वांना घेऊन चालण्याची पद्धत चांगली आहे, पण काही लोकांच्या पोटात दुखायला. पण मला आपल्याला विनंती करायची की भारतीय जनता पार्टीमध्ये कोण्या एका माणसाचं, व्यक्तीचं, परिवाराचं अजिबात चालत नाही.
इथे डॉक्टर साहेब आहे, डॉक्टर साहेबांना माहित आहे, हे जुने जिल्हा अध्यक्ष आहे, इथं कोर कमिटी निर्णय घेत असते, एका माणूस कोणी निर्णय घेत नसतो. त्यामुळं आपल्या मनात काही प्रश्न असेल तर आपण नंतर विचारा. मागील 8 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम केलंय, त्या कामाच्या पावती म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षासाठी रात्रंदिवस काम करतो आणि समाजासाठी सुद्धा रस्त्यावर उतरून आंदोलन करतो. आपण पाहिलं असेल, नागपूरला मोर्चा असेल, मुंबईला मोर्चा असेल, अनेक विविध प्रश्नासाठी स्वतः सर्व समाजाला सोबत घेऊन मोर्चा काढला, आठवण दौरा केला. म्हणजे आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. पण या जिल्ह्यामध्ये काही लोकांना विकास होऊ द्यायचा नाही, म्हणून काहीतरी नाव द्यायचं, काहीतरी बोलायचं. आम्हाला एवढंच म्हणायचं, या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे गटाची शिवसेना म्हणजे आदरणीय बंडू जाधव यांची सेना आणि राहुल पाटील यांची सेना, ही खरी शिवसेना जिल्ह्यामध्ये उरलीच नाही बा आपल्या. मला सांगा, दोन्ही जिल्हा प्रमुख उद्धव ठाकरे गटाचे दुसऱ्या पक्षात प्रवेश केला, 3 महिने झाले त्यांच्याकडे जिल्हा प्रमुख पद नाही कोणाकडेच, आणि ते आम्हाला म्हणाले. असं काही भारतीय जनता पार्टीमध्ये कोणा एका भोवतीला पक्ष फिरत नसतो. पक्षामध्ये कोर कमिटी आहे, जिल्ह्याला कोर कमिटी असते, देशामध्ये कोर कमिटी असते. त्यामुळं परत एकदा मी पक्ष नेतृत्वाचा आभार मानतो. मला एक चांगलं काम करण्याची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला पक्षाने दिली. नक्की येणाऱ्या काळामध्ये आमचे जे बी आजी माजी पदाधिकारी असतील, आमच्यामध्ये कुठेही गडबाजी नाही. प्रत्येकाला इच्छा असते जिल्हा अध्यक्ष व्हावं, पार्टीनं करावं. जोपर्यंत पक्ष निर्णय घेत नाही तोपर्यंत प्रत्येक जण आपापल्या बाजूला मागणी करीत असतो. एकदा कोर कमिटीनं आणि पक्ष नेतृत्वानं जबाबदारी दिली की सर्वजण मिळून आम्ही ताकदीनं या जिल्ह्यामध्ये काम करू. येणारी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नक्कीच पालकमंत्री महोदय आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील.